नमस्कार मित्रांनो, आपले AJ अकॅडमीमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आमच्या नवीन यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, आपला आता हा व्हिडिओ मसावी या प्रकरणावरती आपण चालू केलेला आहे. तर बघा मित्रांनो, आता सध्या आपण बेसिक हे मसावी प्रकरण चालू करत आहोत. तर बघा प्रश्न बघा, 18 36 24 चा मसावी किती? मसावी काढण्याच्या दोन पद्धती आहेत, पण मी सध्या तुम्हाला एक सोपी आणि साधी पद्धत मी तुम्हाला शिकवणार आहे. तर बघा याचे पर्याय काय काय आहेत. पहिला पर्याय 2, दुसरा 4, तिसरा 6, चौथा 8. मसावी हे प्रकरण चालू झालेले आहे आपले. मसावीचा अर्थ होतो महत्तम साधारण विभाजन, बरोबर. तर आता कशा प्रकारे तुम्ही हे गणित सोडवू शकता बघा. किती सांगितलंय? 18चा. आपल्याला 18 या संख्येचे भाग पाडायचे आहेत. कमीत कमी संख्येने आपण भाग पाडायचे. बघा कसे आपण पाडू शकतो सोप्या पद्धतीने. किती दुनी 18, तर 9 दुनी 18. त्याच्यानंतर 2 आहेत तसेच्या तसे. 9चे भाग कसे पाडा की परत त्याचे भाग पूर्ण गेले नाही पाहिजे. 3 त्रिक 9 म्हणून 3 गुणिले 3. आता व्हेरीफाय करून घ्या, 3 त्रिक 9, 9 दुनी 18, हे याचे भाग झाले. ठीक आहे. आता दुसरा किती आहे? 36. आता ह्याचे भाग पाडा, किती? 18 दुनी 36, बरोबर. आता परत 2 आहे तसे 18चे परत भाग पाडा. आता 18चे हे भाग पडतात म्हणून ही डायरेक्ट आपण इथे संख्या घेऊया. ठीक आहे, 2 2, 3 3 आणि ह्या 3 3. बघा 3 त्रिक 9, 9 दुनी 18, 18 दुनी 36. हे 36चे पूर्ण भाग झाले. आता कुठला? 24. किती दुनी 24? 12 दुनी 24. परत आता 12चे भाग पडा, 6 दुनी 12 म्हणून 2. आणि 6चे भाग कसे पडतील तर 3 दुनी 6, बरोबर. बघा 3 दुनी 6, 6 दुनी 12, 12 दुनी 24. तिन्ही संख्येचे आपण अवयव काढून घेतलेले आहेत. आता तिन्ही संख्यामध्ये आपल्याला सामायिक अवयव पाहायचे आहेत. ठीक आहे. आता बघा सामायिक अवयव कसे कसे आहेत. यामध्ये 2, इथे 2, इथे 2, म्हणून सामायिक अवयव बरोबर किती निघाले आपल्याला? 2 कॉमन निघाले, बरोबर. तिन्हीमध्ये अजून कुठला सामायिक कॉमन अवयव आहे बघा. इथे एक 3 आहे, इथे एक 3 आहे, इथे एक 3 आहे.
अजून सामायिक अवयव कुठले आहेत का? हे 3 इथे आहेत, इथे आहेत, परंतु इथे 3 नाहीत. म्हणून आपल्याला फक्त मसावी विचारले तर फक्त सामायिक अवयवच फक्त आपण घेणार आहोत, असामायिक अवयव आपल्याला घ्यायचे नाही, ते फक्त लसावीला, ते आपण पुढच्या प्रकरणात बघणार आहोत. आता सध्या आपण मसावी प्रकरण आहे म्हणून मसावी काढण्याची सोपी पद्धत अशा प्रकारे आहे. बघा, सगळे कॉमन अवयव आपण <clears throat> जोपर्यंत भाग जातो तोपर्यंत आपण त्याचे अवयव पाडायचे, त्याच्यानुसार सामायिक अवयव आपण घ्यायचे. सामायिक अवयव आपल्याला फक्त 2 सापडलेले आहेत, कुठले? 2 आणि 3. या दोघांचा गुणाकार किती होतो? 6. म्हणजेच 18, 36 आणि 24 यांचा मसावी किती आहे? 6. म्हणून आपला पर्याय क्रमांक हा 3 आहे की आपला मसावी किती निघालेला आहे? 6. बघा मित्रांनो, आता पुढचे गणित 32, 36, 48 आणि 56 चा मसावी किती? मगाशी फक्त 3च संख्येचा आपण मसावी काढला होता, आता आपल्याला 4 संख्या दिलेल्या आहेत. बघा, 32, 36, 48 आणि 56. आता मोठ्या संख्या जर वाढल्या तर तुम्हाला मसावी कसा काढता येईल? तुम्हाला दोन्ही पद्धती सांगितलेल्या आहेत, तरी तुम्ही बघा कुठल्या पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे. आता मी माझी पद्धत वापरतो बघा, लवकरात लवकर काढण्यासाठी. 32, 32चा आपण कसं पाडू शकतो? किती दोन्ही 32? तर 16 दोन्ही 32. मग आता किती दोन्ही 16? तर 8 दोन्ही 16. आता किती दोन्ही 8? तर 4 दोन्ही 8. किती दोन्ही 4? तर बे दोन्ही 4. हे माझे डायरेक्ट ट्रिक झाली बघा. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32. हे माझे ह्याचे अवयव झाले 32चे. ठीक आहे, आता बघूयात पुढं किती? 36. किती दोन्ही 36? 18 दोन्ही 36. किती दोन्ही 18? 9 दोन्ही 18. आता किती दोन्ही 9 होतात का नाही? तर 3 त्रिक 9 होतात, म्हणून त्यांना 3 न भाग जातो ना. पडताळा करून बघा, 3 त्रिक 9, 9 दोन्ही 18, 18 दोन्ही 36. 36 आहेत का? बरोबर, म्हणजे व्यवस्थित भाग पडलेले आहेत. आता पुढची संख्या घ्या 48. किती दोन्ही 48? 24 दोन्ही 48. किती दोन्ही 24? 12 दोन्ही 24. किती दोन्ही 12? 6 दोन्ही 12. तर 6चे अवयव तुम्ही कसे पाडणार? तर 3 दोन्ही 6. पडताळा करून बघा, 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12, 12 दोन्ही 24, 24 दोन्ही 48. बरोबर आले. आता किती? 56. किती दोन्ही 56? तर 28 दोन्ही 56. किती दोन्ही 28? तर 14 दोन्ही 28. 14चे भाग पाडा, 7 दोन्ही 14, म्हणजे बे गुणिले 7, 7 दोन्ही 14, 14 दोन्ही 28, 28 दोन्ही 56. बरोबर. हे आपले आता अवयव पाडून झालेले आहेत. आता मसावी काढणार म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण काय करणार, चारही अंकाचे सामायिक अवयव कोणते कोणते आहेत बघा. इथे 2 आहे, इथे 2 आहे, इथे 2 आहे, इथे 2 आहे, म्हणून यांचा सामायिक अवयव कुठला सापडला आपल्याला? पहिला 2 2 2 2. सामायिक अवयव इकडे लिहून घेतला, 2 सापडलेला आहे. आता परत आपल्याला कुठले सामायिक अवयव सापडतात का बघा. इथे 2 आहे, इथे 2 आहे, इथे 2 आहे, इथे 2 आहे, म्हणून ह्या चारीचे 2 2 2 बरोबर गुणिले 2. अजून कुठे सामायिक अवयव आपल्याला सापडतात का बघा. इथे 2 आहे परंतु इथे 2 आहेत का आता नाही आहेत. इथे 2 आहेत, इथे 2 आहेत, पण इथे नसल्यामुळे आपण घेऊ शकत नाही. आता इथे 2 आहे पण इथे नाही, त्याच्यामुळे हा विषय पण कट झाला. आता बघा 3 इथे आणि इथे आहे, पण इथे आणि इथे नसल्यामुळे सामायिक अवयवमध्ये बसत नाही. 7 फक्त एकच आहे, त्याच्यामुळे आपण घेऊ शकत नाही. म्हणजे सामायिक अवयव आपल्याला किती सापडले फक्त हे 2 आणि हे 2, म्हणजे ह्यांचा गुणाकार किती झाला 4. म्हणजे उत्तर आपले किती आले तर पहिला पर्याय. म्हणजे ह्या गणितामध्ये मसावी किती आपल्याला आहे तर 4 हा मसावी आहे, म्हणजे म्हणून पहिले उत्तर हे आपले अगदी बरोबर आलेले आहे. बघा मित्रांनो, पुढचे गणित आपल्या तिसऱ्या क्रमांकाचे आहे. बघा 14, 42 आणि 70चा आपल्याला मसावी काढायचा आहे. पर्याय बघा, पहिला पर्याय 4, दुसरा 6, तिसरा 12, चौथा 14. तर आपण नेहमीप्रमाणे काय करणार, 14 संख्या ही घेणार, बरोबर. आता ह्याचे आपण अवयव पाडणार, कसे पाडणार, किती दुनी 14, तर 7 दुनी 14. 7चा अवयव कसा पडणार, 7चे काय भाग पडत नाहीत म्हणून 7 1 7, बरोबर, म्हणून 7 गुणिले 1, बरोबर. आता अवयव बघा पडताळ करून बघा, 7 1 7 आणि 7 दुनी 14, ठीक आहे. पुढे घेतले आता किती 42, किती दुनी 42, तर 21 दुनी 42. किती दुनी 21 होतात का नाही होतात, तर 7 त्रिक 21 होतात, म्हणून 7 त्रिक 21. पडताळा करून बघा, 7 त्रिक 21, 21 दुनी 42 झाले का 42 कंप्लीट. पुढे घ्या 70, 70चे पाडा, 35 दोन्ही 70, 35चे भाग पडतात का 3 न भाग जातो पण 2 भाग जात नाही का 5 भाग जात नाही ते चेक करून घ्या. 7 5 35, पडताळा करून बघा, 7 5 35, 35 दोन्ही 70, बरोबर. आता आपण काय करणार आहे, मसावी काढण्यासाठी नेहमीप्रमाणे आपण सामायिक अवयव घेणार. इथं बघा 2 आहेत, 2 आहेत, 2 आहेत, म्हणून 2 घेतले, बरोबर. सामायिक अवयव कुठले आहेत अजून, 7 7 7, तिन्हीमध्ये 7 7 7 घेतले. आता इथे 1 आहे, 3 आहे, 5 आहेत, हे सामायिक अवयव आहेत का, तर नाही. इथे 1 आहे म्हणजे इथं पण आता तुमचा पुढे 1 येतो, इथं पण 1 येतो, पण 1 हे आता ग्राह्य धरले जात नाही, 1 निघून 1 गेलं तर तेवढीच संख्या येते, बरोबर आहे का. आता ही असामायिक अवयव आहेत, त्याच्यामुळे आपण ह्यांना काय घ्यायचं नाही पुढे, फक्त मसावीला आपण सामायिक अवयव घेणार आहोत. एवढं तुम्ही मित्रांनो ध्यानात ठेवा, मसावीला फक्त सामायिक अवयव घ्यायचे. इथं फक्त 2 आणि 7 तिन्ही संख्यामध्ये जे सामायिक अवयव असतील त्यांनाच फक्त मसावीमध्ये घ्यायचे. लसावीमध्ये सामायिक आणि असामायिक अवयव कसे काढायचे हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, पण सध्या आपण आता मसावी प्रकरण बघतोय म्हणून फक्त सामायिक अवयवच फक्त आपल्याला घ्यायचे आहेत. तर बघा यांचा गुणाकार झालेला किती आहे, 7 दुनी 14. उत्तर आपलं किती आलेलं आहे 14. पर्याय क्रमांक हा चौथा आहे.
अशा प्रकारे बघा गणित सोडवायचे आहे. बघा मित्रांनो, आता 4 नंबरचे गणित आहे, 48 व 60चा मसावी किती? बघा गणित पुन्हा एकदा बघा, 48 व 60चा मसावी किती? पर्याय आहे 8, दुसरा 10, तिसरा 12, चौथा 16. आता नेहमीप्रमाणे मगाशी तुम्हाला व्हिडिओ शिकवल्याप्रमाणे करा. 48चे अवयव पाडा. कसे कसे पाडणार तुम्ही? किती दोन्ही 48? 24 दोन्ही 48. किती दोन्ही 24? 12 दोन्ही 24. किती दोन्ही 12? 6 दोन्ही 12. किती दोन्ही 6? 3 दोन्ही 6. पडताळा करून बघा, 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12, 12 दोन्ही 24, 24 दोन्ही 48. 48 बरोबर झाले. आता घ्या 60. किती दोन्ही 60? 30 दोन्ही 60. किती दोन्ही 30? 15 दोन्ही 30. 15चे अवयव पाडा, 3 5 15, 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30, 30 दोन्ही 60. इथं काहीच नाही म्हणून ह्याच्या खाली काय नाही म्हणून 1 मांडायचं, का तर शेवट 5चा अवयव पडत नाही म्हणून 5 1 5, की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कॉमन अवयव म्हणजे समान अवयव कसा पाडायचा. इथं जर काय नसेल तर तुम्ही 1 हे बिंदास तुम्ही मांडू शकता की जेणेकरून तुमचं कन्फ्युजन होणार नाही. ठीक आहे, आता आपल्याला कॉमन अवयव काढायचा आहे म्हणजे सामायिक अवयव काढायचा आहे. आता कुठला कुठला आहे तिथे? 2 2, इथे मांडून घेतला 2, हा झाला. पुढे कुठला आहे? 2 2, मांडून घेतला 2. अजून आहे का आपल्यात कुठला? बघा 3 3 मांडून घेतला. इथे 2 आहे पण याच्यात 2 शिल्लक नाही, इथे 2 आहे पण याच्यात 2 शिल्लक नाही, इथे 5 आहे पण इथे शिल्लक नाही. म्हणजे याचा अर्थ काय? फक्त सामायिक अवयव घ्यायचा. मित्रांनो मी पुन्हा पुन्हा सांगतोय, फक्त सामायिक अवयवच फक्त घ्यायचे आहेत. दोन्ही जे सामायिक अवयव असतील तेच फक्त इथं मांडून घ्यायचे सिरियल प्रमाणे आणि त्यांचा गुणाकार करायचा, त्याचाच तुम्ही मसावी म्हणून वापर करू शकता. आता बघा यांचा गुणाकार किती झाला? 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12, 12 काय आले आपले उत्तर आलेले, म्हणजे पर्याय क्रमांक 3. बघा विद्यार्थी मित्रांनो, मसावी प्रकरण सोपं आहे, पण त्यांचा मसावी काढताना व्यवस्थित तुम्ही अवयवाची फोड करा की जेणेकरून तुम्हाला गुणाकार करताना काही प्रॉब्लेम आणि अडचण येणार नाही. सामायिक अवयव आणि ही जी संख्या आहे ती एका खाली एक अशी व्यवस्थितरित्या तुम्ही मांडून घ्या की जेणेकरून तुमचं कन्फ्युजन होणार नाही. अशा प्रकारे हे मसावी प्रकरण आपलं सोप्या बेसिक पद्धतीवर झालेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लसावी हे प्रकरण शिकवले जाईल. धन्यवाद मित्रांनो.